सक्षम असणारा 5व्या क्रमांकाचा देश कुठला तर तो आपला भारत देश आहे, हा हिंदुस्थान आहे. ज्यावेळेस आपला देश जगात आर्थिक स्थितीत तिसऱ्या क्रमांकावर असेल त्यावेळेस आपला बीड जिल्हा कुठं असला पाहिजे याच्यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे. हे वंजारा आहे, हे माळी आहे, त्याला द्यायचं नाही. हे मराठा आहे, त्याला द्यायचंय. हे मुस्लिम आहे, त्याला द्यायचं नाही. असं निवडलं का? असं केलं का? तिथं जात पात धर्माला नाही. यांनी कृषी मंत्री झाल्यापासून शेतकऱ्यांसाठी काय केलं हे शेतकरी पुत्र प्रश्न विचारतो. आता हे शेतकरी पुत्र ज्यावेळेस धनंजय मुंडे नरड्यातून रक्त पडेपर्यंत मराठा आरक्षणासाठी सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर लढत होता, त्यावेळेस हीच आमच्या समाजातली मुलं म्हणायची की असलं पोरग आमच्या जातीत जन्माला यायला पाहिजे होतं, दुसरं कोणी बोलायला तयार नाही. आणि आल्या तर पंकजाताई केंद्रीय मंत्री म्हणून येतील तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं. आता ह्या निवडणुकीत कोण नेता होणार, कोण देशाचा प्रधानमंत्री होणार, कोण जिल्ह्याचा खासदार होणार, याच्यापेक्षा तुमचं गावातलं पुढारपण तुमच्याकडे राहणार का याच्यासाठी निवडणूक महत्वाची आहे. माझ्या आणि माझ्या वडिलांचं स्वप्न एवढं आणि एवढं एकच होतं की स्वर्गीय मुंडे साहेबांनी या maharashtra चं मुख्यमंत्री एकदा व्हावं, या स्वप्नासाठी आम्ही झटलेली माणसं आहे. जमीन गेली, पैसे मिळाले, आणि रस्त्याच्या बाजूला जमीन ज्याची आहे, 10 वर्षापूर्वी त्या जमिनीची जी किंमत होती त्याच्यापेक्षा 50 पटीनं मायच्यान सांगा आपल्या जमिनीच्या किमती वाढल्यात का नाही? मी खरं बोलतो, माझा एक शब्द जर खोटा ठरला तर तुमच्या पायातलं काढायचं आणि मला हाणायचं. वाढल्यात का नाही? 50 पटीनं वाढल्यात का नाही? म्हणजे रस्ते झाले, दळणवळण झालं, ज्याच्या घरावर पत्र होती त्याच्या आज बंगले गावात दिसायलेत. आज तुमच्या किमती घराच्या तुमच्या जमिनीच्या वाढल्या. ही सगळी परिस्थिती बदलली, याला विकास नाही म्हणायचं. 10 वर्षात तुमच्या जमिनीची 70 वर्षात एवढी किंमत झाली नाही तेवढी 50 पट किंमत मोदी साहेबांनी तुमच्या नुसते रस्ते करून या ठिकाणी वाढवून दिली. याचा फायदा तुम्हाला झाला का नाही? आता एवढ्यावरून जो हुकलाय, 18 हप्ते मोदी साहेबांनी या देशातल्या शेतकऱ्यांना नमो किसान सन्मान योजनेमधून प्रत्येक वर्षाला 6,000 रुपयाप्रमाणे 18 हप्ता वाटले. आपल्या maharashtra त 1 कोटी शेतकऱ्यांना ते मिळाले. ते 1 कोटी शेतकऱ्यांनी निवडताना ह्याच्यात कुणी बघितली का हो, ह्यो फलाण्या जातीचा आहे, तो बिस्ताना जातीचा आहे? आजपर्यंत देशात 70 वर्षात काँग्रेसनी कधी डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यात वर्षाला 6,000 रुपये द्यावेत, ही फार मोठी रक्कम आहे असं मी समजत नाही. म्हणूनच मी कृषी मंत्री झाल्यावर राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब आणि देवेंद्र भाऊ फडणवीस या तिघांना विचारून मोदी साहेब जर 5-6 हजार रुपये वर्षाला शेतकऱ्याला देत असतील तर मला सुद्धा शेतकऱ्याचं पोरग म्हणून कृषी मंत्री तुम्ही केलंय, 6,000 मला सुद्धा राज्यातून देऊ द्या, त्याचे सुद्धा 2 हप्ते 1 कोटी रुपये दिले. आज वर्षाला 12,000 रुपये शेतकऱ्याला डायरेक्ट त्याच्या खात्यावर चाललेत. मिळालंय का गेलंय? कमविलंय का गेलंय? मग मोदीनं कमवून दिलं का गमावला? अरे देशाची इज्जत एवढी वाढवली की जग आज भारताला विचारल्याशिवाय काही करू शकत नाही, ही ताकद मोदी साहेबांनी निर्माण केली. अनेक योजनेतून तुमच्या खात्यात डायरेक्ट पैसे जमा केले. एवढंच नाही, या बैठकीला फार आमच्या माय मावल्या आल्या नाहीत, ज्या आल्या त्या 2 आहेत. एकांनी तर अध्यक्षपद भोगलंय, तिथं महिला स्थानिक स्वराज्य संस्थेला आपल्या आरक्षण आहे महिलेचं, म्हणून विधानसभेला महिलेचं आरक्षण नाही, लोकसभेला महिलेचं आरक्षण नव्हतं, पण मोदी साहेबांनी या देशातल्या महिलांची किंमत वाढावी, या महिलांना सुद्धा हा देश सांभाळता येऊ शकतो हा विश्वास या देशातल्या महिलांना दिला. आणि तिथून पुढच्या काळात 33% आरक्षण विधानसभेत आणि लोकसभेत सुद्धा महिलांसाठी करायचा कायदा मोदी साहेबांनी करून दाखवला.
थंड जास्त वाटेल का? बापरे, आत येऊ का बाहेर येऊ? खूप घाण आली.
विधान परिषदेची निवडणूक पार पडली. या विधान परिषदेच्या निवडणुकीत जे ओबीसींचे नेते मराठा नेत्यांच्या जीवावर निवडून आले किंवा मराठा आमदारांनी ज्या ओबीसी आमदारांना निवडून दिलं अशांची यादी माझ्याकडे आज येणार आहे असं म्हणत ओबीसीच्या नेत्यावरती मनोज जरांगेंनी हल्लाबोल केला आहे. आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या मराठवाडा दौऱ्याची सांगता झाली. ही सांगता होत असताना हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना असा हा सगळा दौरा होता आणि याचा शेवट आज छत्रपती संभाजीनगरमध्ये झाला. छत्रपती संभाजीनगरमध्ये दौऱ्याचा शेवट होत असताना काल विधान परिषदेच्या निवडणुका पार पडल्या. विधान परिषदेचे निकाल संध्याकाळी जाहीर झाले आणि विधान परिषदेच्या निकालांमध्ये ओबीसींच्या काही नेत्यांचा विजय झाला.
आता ओबीसींच्या ज्या नेत्यांचा विजय झाला त्यामध्ये सर्वात प्रामुख्याने जर कुणाचं नाव समोर येत असेल तर ते पंकजा मुंडे यांचं आहे. पंकजा मुंडे या ओबीसी नेत्या आहेत. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांचा पराभव झाला. तो पराभव देखील स्वीकारण्यात आला. जनतेने केलेला पराभव हे आम्हाला मान्य आहे असं पंकजा मुंडे म्हणाल्या. अगदी काही हजार मतांच्या फरकाने त्यांचा पराभव झाला. बजरंग सोनवणे हे विजयी झाले. मंडळी, बीडमध्ये आणि एकंदरीत काय तर संपूर्ण मराठवाड्यामध्येच ही निवडणूक जातीय समीकरणांच्या आधारेच लढल्या गेली असं विश्लेषक सांगतात. छत्रपती संभाजीनगर जी मराठवाड्याची राजधानी आहे, अशा एका जागेवर ह्या एका जागेचा अपवाद वगळला तर महायुतीला पूर्णपणे या मराठवाड्यात अपयश पाहायला मिळालं. महायुतीची केवळ एक जागा मराठवाड्यात निवडून आली, इतर ठिकाणी महाविकास आघाडीच्या जागा निवडून आल्या. आता महाविकास आघाडीच्या ज्या ठिकाणी जागा निवडून आल्या त्या जागा महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी तिकीट वाटपातच हे गणित हेरून ठेवलेलं होतं. धाराशिव, बीड, जालना, नांदेड, लातूर, हिंगोली या बहुतांश भागांमध्ये लोकसभेच्या मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी, मग शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचे जे उमेदवार आहेत किंवा काँग्रेसचे जे उमेदवार आहेत ते कुठल्या समाजाचे आहेत हे आपण जर तपासून पाहिलं तर निश्चितच काय संदर्भ आहे हे तुमच्या लक्षात येईल. तर मराठवाड्यातल्या ज्या जागा आहेत त्या जागेंवरती मराठा विरुद्ध ओबीसी असा निर्विवादपणे संघर्ष पाहायला मिळाला हे विश्लेषक सांगतात. या संघर्षामधनं ओबीसींना प्रचंड मोठा फटका बसल्याचं देखील काही जाणकारांचं मत आहे. तर मंडळी, आज मनोज जरांगे पाटील हे छत्रपती संभाजीनगरमधनं भाषण करत होते आणि हे भाषण करत असताना मनोज जरांगे पाटील यांनी विधान परिषदेच्या ज्या कालच्या निवडणुका झाल्या आणि त्याचे जे निकाल समोर आले त्या निकालावर भाष्य केलं. मनोज जरांगे पाटील म्हणाले की जे मराठा आमदार महाराष्ट्रातले जे मराठा आमदार मराठ्यांच्या जीवावर निवडून आलेले आहेत अशा मराठा आमदारांनी ओबीसीच्या नेत्यांना मतदान केलंय.
आता कुणी कसं मतदान केलंय याची यादी माझ्याकडे रात्री 9 वाजेपर्यंत येणार असं देखील ते यावेळेस जाहीररित्या म्हणाले. आता ज्या मराठा आमदारांनी, विद्यमान आमदारांनी जे मराठा मतांच्या जीवावर निवडून आले अशा मराठा आमदारांनी ओबीसींच्या उमेदवाराला मतदान केलं, अशाला आता पाडा असा एक आदेश यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी देऊन टाकलेला. तर मंडळी, विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या. या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये मराठा आमदारांची संख्या बहुतांश आहे. आता जे मतदान झालं, विधान परिषदेचं जे मतदान झालं ते मतदान जर आपण पाहिलं तर एका विजयी उमेदवारासाठी विजयासाठी, एका उमेदवाराला विजयासाठी 23 आमदारांची पहिल्या पसंतीची मतं अपेक्षित होती. म्हणजे आपण जर विचार केला तर पंकजा मुंडे ज्या ओबीसी उमेदवार या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये होत्या, भाजपच्या होत्या, महायुतीच्या उमेदवार होत्या, त्यांना 26 मतं मिळाली. आता ही 26 मतं फक्त ओबीसींचीच मिळाली का? तर नाही, यामध्ये काही मराठा आमदारांची देखील मतं असणार आहे. मग आता अशा आमदारांना किंवा पंकजा मुंडे किंवा इतर जे ओबीसी उमेदवार होते अशा ओबीसी उमेदवारांना ज्या मराठा आमदारांनी जे मराठा मतांच्या जीवावर निवडून आले त्या आमदारांनी मतदान केलेलं असलं अशांना देखील आपण आता विधानसभेत पाडा असं मनोज जरांगे पाटील यांनी छत्रपती संभाजीनगरच्या जाहीर सभेमधनं काही वेळापूर्वीच वक्तव्य केलेलं आहे. तर मराठा विरुद्ध ओबीसी हा आरक्षणाचा मुद्दा आता राजकारणात खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय झाला. आपण राजकारणात येणार नाही आहोत किंवा आम्हाला राजकारणात यायचं नाही आहे, आमच्या मागण्या मान्य करा, ओबीसीतूनच आरक्षण द्या, या मागणीचा पाठपुरावा मनोज जरांगे पाटील यांनी छत्रपती संभाजीनगरमधनं केला. आज पुन्हा एकदा त्यांनी फडणवीस, एकनाथ शिंदे यांचं नाव घेत हा पुन्हा एकदा उल्लेख केला. त्याचबरोबर महायुती आता सरकार पडन की नाही, महाविकास आघाडी आता सरकार पडेल की नाही, ही गर्दी पाहिल्यानंतर आता सरकार पडणार की नाही, मग ते कुणाचं का असेना, महाविकास आघाडीचं का असेना किंवा महायुतीचं का असेना, सरकार या गर्दीच्या समोर पडणार असं जाहीरपणे मनोज जरांगे पाटील म्हणाले. मंडळी, आगामी निवडणुका ह्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात आणि या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीचं शक्ती प्रदर्शन निश्चितच मराठा समाजाचं मनोबल वाढवणार आहे.
आता या संपूर्ण प्रकारामध्ये मनोज जरांगे पाटील हे काय भूमिका घेतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. मनोज जरांगे पाटील 20 तारखेला आपण काय भूमिका घ्यायची हे जाहीर करू असं देखील त्यांनी सांगितलंय आणि त्यानंतर एक मैदान ठरवलं जाईल आणि ह्या मैदानावरती आपण निर्णय घेणार की उमेदवार द्यायचे की उमेदवार पाडायचे, अशा आशयाचं, अशा पद्धतीचं वक्तव्य आज छत्रपती संभाजीनगरहून मनोज जरांगे पाटील यांनी केलं. आगामी निवडणुका ह्या काही महिन्यांवरती आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांची आज या मराठवाड्या दौऱ्याची सांगता, शेवटची सभा ही छत्रपती संभाजीनगरमध्ये पार पडली आहे. ओबीसी नेत्यांवर पुन्हा एकदा त्यांनी सडकून टीका केलेली आहे आणि आता या आगामी निवडणुकीच्या संदर्भाने त्यांनी मोठ्या प्रमाणात तयारीच जणू सुरू केली आहे असं म्हणायला बिलकुल हरकत नाही आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा मराठी एक्सप्रेस. धन्यवाद.